श्रीराम समर्थ. नमस्कार गुरुजी, मी चंद्रकांत चिंचणे, राहणार पिंपळे निलख, पुणे. वास्तुविशारद बॅच नंबर 15चा विद्यार्थी. काल आपण भूमिलक्षण या विषयाअंतर्गत जमीन कशी असावी याबद्दलचे सविस्तर माहिती घेतली. मी जिथे राहतो त्याच्या जवळजवळ 50 फुटावर मी जमिनीचे निरीक्षण केले, कारण माझ्या बिल्डिंगच्या समोरच एक मोठा रोड आहे. जमिनीचे निरीक्षण करत असताना जमिनीचा रंग हा थोडासा लालसर काळा असा जाणवला. माती हातात घेऊन पाहिली असता जमीन माती रखरखीत अशी लागली. पावसामुळे थोडीशी चिकटही झालेली होती. तिचा वास घेतला असता खुमट व उग्र असा जाणवला, कारण जवळच मुठा नदी वाहते. जमिनीचा रंग लालसर असल्याकारणाने अशी जमीन ही क्षत्रिय वर्ण व्यक्तीस अनुकूल अशी असते. मी राहत असलेली जमीन ही उत्तरेकडे उतरती अशी असल्याकारणाने वंशवृद्धी व भरभराटी येथे चांगल्या प्रकारे होते. आमच्या बिल्डिंगच्या दक्षिणेला मोठे उद्यान आहे. मुंबई बॉम्बस्फोटामध्ये ज्यांनी वीरगती प्राप्त केली असे अशोक कामठे याच भागातले, त्यांच्याच नावाने हे उद्यान उदयास आलेले आहे. उत्तरेस हनुमान मंदिर व राम मंदिर आहे. ईशान्येला श्रीपाद श्रीवल्लभांचे मंदिर आहे. त्यामुळे येथे सतत अभंग, भजन व सांस्कृतिक कार्यक्रम यांचा आवाज येत असतो. पश्चिमेला नदी वाहत असल्याकारणाने रात्रीची इथं शांतता व पाण्याचा खळखळण्याचा आवाज काही वेळेस येतो. पूर्वेस जुने गावठाण आहे.
त्यामुळे तेथे सांस्कृतिक कार्यक्रम, वाढदिवस हे मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. त्यामुळे तेथे गजबजाट हा जाणवतो. धन्यवाद गुरुजी, नमस्कार.